नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण संतोषवाडी या गावामध्ये एका ऊसाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर या ठिकाणी ॲल्विरॉनची जर्मन टेक्नॉलॉजी वापरली होती. तर आपल्यासोबत शेतकरी दादा आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना आलेला अनुभव. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. दाजी नानासो मोहिते, संतोषवाडी, मोबाईल नंबर, हां, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
तालुका मिरज, जिल्हा सांगली. आणि मोबाईल नंबर?
8767129732.
अच्छा, तर हा जो तुमचा ऊस आहे हा किती एकर ऊस आहे?
आमचा 1.5 एकर आहे.
1.5 एकर ऊस आहे. आणि व्हरायटी कुठली आहे?
हा, वरायटी 13374.
ओके, तर या ठिकाणी ॲल्विरॉनची जर्मन टेक्नॉलॉजी वापरली होती आपण, बरोबर?
होय, वापरले.
तर वापरायच्या अगोदर हा ऊस कसा होता?
वापरायच्या आधी साहेब याला फुटवा कमी होता आणि जास्त फुटत नव्हता, फुटवा कमी आणि लहान होता ऊस, हां हां, वाढ कमी होती.
हां, जानेवारीची लागण होती, 2 महिन्यामध्ये फुटवाच नव्हता. आणि व्हरायटी कुठली आहे म्हटलं ही?
13374 नवीन व्हरायटी आहे.
13374 व्हरायटी आहे, नवीन व्हरायटी आहे आणि फुटवा कमी होता.
हां हां, फुटवा पूर्ण नव्हताच याला वाढ.
आणि लोकांनी तुम्हाला सल्ला काय दिला होता या ऊसाबद्दल?
हे फुटवा फुटत नाही सर हे, आणि हे कशाला लावला आहे असं नवीन व्हरायटी आहे म्हणून आम्ही लावलं, पण शेतकऱ्यांनी हे लावायला नाही पाहिजे असं त्यांनी म्हणाल.
बर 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 बर. त्यानंतर मग तुम्ही बाहुबली तळंदगे साहेबांना कॉन्टॅक्ट करून हां
हां, तळंदगे साहेबांचा संपर्क झाला आमच्या संघ.
मग या ठिकाणी ॲल्विरॉनची जर्मन टेक्नॉलॉजी वापरली.
हो हो,
त्यामध्ये जे ऊस स्पेशल अल्ट्राकेन आहे हे जमिनीमधनं आपण त्याची ड्रिंचिंग केलं, आळवणी केली 2 वेळा, 1 महिन्याच्या फरकानं, बरोबर?
हां, अल्ट्राकेन. हां, 2 आळवणी झाल्यात. हां, 1 महिन्याच्या फरकानं.
आणि स्प्रेमध्ये अल्ट्राकेन फॉल्युअर आणि कॅल्सिबो याचे 2 स्प्रे झाल्यात, बरोबर?
हां, कॅल्शियम 2 स्प्रे झाले. हां,
म्हणजे 2 महिने ऊसाला फुटवा नव्हता आणि 2 महिन्यानंतर तुम्ही हे ट्रीटमेंट चालू केली. गेल्या महिन्याच्या 18-19 तारखेला चालू केली होती, आत्ता जवळपास 25 दिवस झाले.
हो, हां, 25 दिवस झाले.
तर 25 दिवसामध्ये काय ग्रोथ वाटली तुम्हाला?
हो, चांगला फरक आहे साहेब, एक नंबर रिझल्ट आहे, 100% रिझल्ट आहे त्याचा.
बर, हां हां हां. फुटवा वगैरे कसा आहे जरा दावताय आमच्या शेतकरी मित्रांना, जरा दावा बघ इथं.
फुटवा हो, हे बघा, हे साहेब एक फुटलेलं होतं, आता 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 फुटवे निघल्यात साहेब.
हा जेटा कोंब आहे, हा जेटा कोंब आहे आणि ह्याला 10 फुटवे आहेत.
हा जेटा आहे. हां, आत्ता फुटले.
आणि इथं बघू शकतो आपण सर्रास अशा पद्धतीने फुटवा आहेत.
हो हो, बघा.
ओके, 8 9 10 9 10 सर्रास फुटवा आहेत, आपण बघू शकतोय.
हां, फुटवे
ओके, आणि ज्यावेळेला वापरलं त्यावेळेला हाईट किती होती?
हाईट नव्हती साहेब, 1 फूट 1.5 फूट होतं.
फूट 1.5 फूट फक्त प्लॉट होता.
हां हां,
आणि आत्ता जवळपास एक 25 दिवसामध्ये हां जवळपास डोक्याला प्लॉट आल्यासारखा झाला आहे.
एक महिन्यात फरक. हां, एक महिना झाले. हां, हो हो हो,
ओके, म्हणजे नाही नाही म्हटलं तर एक 4 हां ग्रोथ झाली चांगली.
5 फुटापर्यंत उंची वाढलेली आहे. हो हां,
ओके, तर साहेब तुम्ही समाधानी आहे?
हो, समाधानी आहे साहेब, आम्हाला रिझल्ट भरपूर आला आहे.
ओके, आणि बाकी सर्व शेतकऱ्यांना आमच्या काय सांगाल?
हां, सांगणार की चांगला आहे तुमचं प्रोडक्ट, चांगला आहे साहेब तुमचं.
हां, टेक्नॉलॉजी चांगली वापरली पाहिजे.
हां, हो, वापरली पाहिजे.
Okay okay.
चांगलं आहे, चांगलं आहे, एक नंबर.
तर जो तुम्हाला अनुभव आला सर, आमच्या सर्व शेतकरी मित्रांशी कथन केल्याबद्दल Alviron ऑर्गॅनिकच्या माध्यमातून तुमचा आभार मानतो.
हां,
धन्यवाद.
धन्यवाद.